महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष सवाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये स्थानिक नागरिकांसाठी रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, रक्तगट तपासणी तसंच अनेक लोकांनी रक्तदान केलं. विविध चाचण्या करण्यात आल्या. तसंच महिलांसाठी विशेष तपासणी, मुलांसाठी आरोग्य सल्ला आणि वृद्ध नागरिकांसाठी फिजिओथेरपी आणि औषधोपचार याची सोय उपलब्ध करून देण्यात आली. ग्रामीण भागातील लोकांना सहज उपलब्ध न होणाऱ्या विविध वैद्यकीय सेवा या शिबिरातून विनामूल्य देण्यात आल्या. शिबिरात अनुभवी डॉक्टर्सनी नागरिकांना तपासणीसोबत आरोग्यदायी जीवनशैलीविषयी मार्गदर्शन केलं. संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि नशामुक्त जीवनाचं महत्त्व अधोरेखित करत योग्य आरोग्य सल्ला दिला. ग्रामीण भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिबिराचा लाभ घेतला. सवाई पाटील यांनी या उपक्रमाद्वारे सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला असून आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाजोपयोगी कार्य करणं हाच खरा सन्मान आहे, असं त्यांनी सांगितलं. भविष्यातही अशा शिबिरांचं नियमित आयोजन करून लोकांच्या आरोग्यविषयक समस्यांकडे लक्ष देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. या कार्यक्रमात विशेष उपस्थितीत भाजप नेते माजी आमदार पंडित शेठ पाटील, भाजप नेते आस्वाद पाटील, जिल्हाध्यक्ष चित्राताई पाटील, सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते, भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ तसंच स्वयंसेवकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलं. ग्रामीण जनतेसाठी आरोग्य तपासणी शिबिर हा खऱ्या अर्थानं सामाजिक उत्सव ठरल्याचं मत उपस्थित नागरिकांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रायगड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध कलाकार प्रीतम सुतार यांनी केलं.
आज सवाई पाटील यांचा वाढदिवस होता. त्या निमित्तानं जनतेच्या आज आजार वगैरे आहेत, त्याचे योग्य निदान मुंबईमधील तज्ज्ञ डॉक्टरांना आणून आज त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण केलेलं आहे. कारण बऱ्याच लोकांना बराच त्रास असतो आणि त्याचं निदान होत नाही. तर आपण आरोग्य शिबिर हे मुंबईच्या न्यू नेरा हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर्स यांना आपण बोलवलं आहे आणि बऱ्याच लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे आणि त्याच्यामुळे या परिसरामध्ये आनंदाचं वातावरण झालं आहे. आणि खऱ्या अर्थाने भविष्यामध्ये काही आजार मोठा होऊ नये त्याच्यासाठी आपण हे आरोग्य शिबिर घेतलं आहे आणि आज पाऊस असताना देखील आज नागरिकांनी या संधीचा लाभ घेतलेला आहे.
मी धन्यवाद मानतो आपल्या BJP पार्टीचं आणि इकडच्या लोकांचं, ज्यांनी खूप नंबरमध्ये येऊन चांगला प्रतिसाद दिला या कॅम्पला.
हा शिबिर जे आपण ऑर्गनाईज केलं त्याच्यामध्ये जनरल फिजिशियन, कार्डिओलॉजिस्ट आणि हाडांचे डॉक्टर उपलब्ध होते आणि त्यांनी खूप सारे पेशंट्स बघितले आणि खूप सारे नवीन आजार शोधले त्या पेशंट्समध्ये, ज्यांना माहीत नव्हतं की त्यांना आधीपासून शुगर आहे किंवा बीपी आहे. त्यांना आम्ही सांगितलं आणि नवीन गोळ्या त्यांना चालू केले आणि ज्यांचं ऑलरेडी होतं त्यांचं आणखीन कंट्रोल करण्यासाठी काय करायचं आहे ते त्यांना सांगितलं. तर खूप चांगलं प्रतिसाद आम्हाला भेटला, तर याच्यासाठी मी धन्यवाद मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.